नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात INDIAN TV NEWS. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वतीने पार्किंग, शॉपिंग मॉल, भाजी मार्केटचे काम खडेगोळवली नदीच्या पात्रात काम चालू असल्यामुळे या ठिकाणी दरवर्षी पूर परिस्थिती निर्माण होऊन आजूबाजूच्या विभागातील सुमारे 15,000 नागरिकांच्या घरात पुराचे पाणी घुसून या ठिकाणच्या नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. याबाबतची दखल घेऊन पालिका आयुक्ता डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यासोबत येऊन पाहणी करून तेथील नागरिकांशी चर्चा करून यावर मार्ग काढण्याचे आश्वासन देण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस मनोज नायर, माजी महापौर रमेश जाधव, भाजपा जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, भाजपा नेते संजय मोरे, संदीप जाधव, चंदू प्रसाद, किशोर सावंत, विशाल जाधव, प्रमोद परब व तेथील स्थानिक नागरिक, महिला वर्ग या प्रसंगी उपस्थित होत्या. पालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी संबंधित सर्व अधिकाऱ्यांच्या सोबत येऊन या समस्येची पाहणी केल्याने नागरिकांनी आयुक्तांचे मनपूर्वक आभार मानले आहे. Bureau report, Indian TV news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.